हा, हे डावी जे कमान आहे ते कोपरा लिहून आहे बघा.
आहे ते सोयरे येणार आहेत, पटपट होऊ दे जरा.
आणि आलं तरी काय डायरेक्ट येणार आहे का?
बरं मामा, मी येऊ का जाऊ?
कुठं?
ते पिराजी मामाला घेऊन येतो ना.
त्याला कशाला इथं?
इथं रघुनाथचं घर कुठे आहे हो?
डकना घेऊ जाऊ.
हे आहे का घर?
कसं जमतं रे तुम्हाला हे सगळं?
सोयरी जुळवणं तेवढं सोपं आहे का या जमान्याला हो?
हे आमचा सूरज एम ए पास आहे, एम ए.
नोकरी करतोय.
आणि तुम्हाला एक गोष्ट माहित आहे की नाही, सूरजचं वय सूरजचं वय पस्तीस आहे, पस्तीस.
पस्तीस वर्ष?
हा बोला की सोयरे हो.
आबा बाबा बाबा बाबा, काय सजलाय नवरदेव.
सोयरा आला नाही?
सोयरा सोयरा गेला.
जमलं काय?
वहिनी जरा चहा ठेवा की. जमणारच होत, राहिले थोडक्यात.
सरळ सरळ सांगतोस का काय झालंय?
सोयऱ्याला घेतलं घरी, फिरिलं, टाकलं विचारामध्ये, आता बघूत काय होतंय ते.
नाही, तू विचारात टाकलास म्हणजे मोडलंच असं. पण ह्याला सकाळपासून सजून
हा, ते आलं ध्यानात. मला वाटलंच होतं तुम्ही शंभर टक्के याला सजवून मिजवून मस्त घोड्यावर बसून रेडी ठेवलं असेल म्हणून. हा, पण कसं आहे
तर सोयऱ्याचं काय झालं?
अरे बायानं मध्ये मध्ये बोल नाही, फक्त ऐका.
आई, मी काय म्हणले, आता ते सोयरे येणार होते म्हणून विचारलं आणि आले कसं काय नाही?
अहो, वहिनी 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 सोयरा येणार आहे, येणार आहे सोयरा.
हा मग तसं म्हणा की हो. धर.
मी काय म्हणलं सोयऱ्याला, आता आल्याच हा तर रिकाम्या हातानं काला वापस जाता, आपल्या tatya चं पोरग बघून जा म्हणलं.
हा बरं म्हणले मग.
हा
आला नाही मग.
नंबर दिलाय, फोन करतो म्हणले.
अहो तसं नाही हो, वाटत होतं ना घर जाता जाता पोराला बघणं होत होत.
आता कसं आहे tatya, सोयरा आधी टेन्शन मध्ये आणि त्याला या टेन्शन मध्ये इथं कुठं.
आणि त्या रघुनाथाच्या घरचं काय झालं हो? हा, नाही म्हणले असते तर पोराचं वय वाढलंय ना.
हा
जमना होते आता, जमतंय काय tatya, जवाच्या गोष्टी तवाच कराव. हा
अवघड आहे बाई पोरायच्या लग्नाचं.
हो, मी काय म्हणू लागलो, आता तू तर सोयऱ्याला बोललास आहे की नाही?
बोला की. हम्म.
मग आपण सगळे मिळून जर तिकडे गेले तर सोयीस्कर बोलणं होईल असं मला वाटतं.
जमतंय की, एक नंबर जमतंय. काय रे कापशा?
तू नाही कापसी.
काही बोलू नका की हो पोराला.
ऍक्टिव्ह आहे. बर वहिनी, tatya येतो मी. हम्म? येतो.
येत रे कापशा.
तुला तुला काम आहे तुला.
सांगा ना बदला.
ए यार जाणार आहे कुणाने? जाऊ दे बदल, येडा आहे हा, आपण हुशार आहोत.
कुणीतरी काड्या केल्याशिवाय ते सोयरा असं म्हणच ना.
काड्या तर अख्खा गाव करायला रे, आणि त्यात आपली भावकी पण तशीच झाली.
तरी एकदा बोलून पाहू का?
नको रे, त्याची इच्छा, त्याला नोकरीवालं पोरग पाहिजे, मग आपण कशाला जबरदस्ती करायची?
अरे पण ते घरी आले तेव्हा असं काहीच बोलले नाही.
घरी बोलणार रे, पण गावातले लोक माहित नाहीत का असं कोणाचं चांगलं झालेलं त्याला कधी देखसवलंय? आणि एका पहिल्यांदा झालं का आपल्या आधीपासूनच होत आलंय असं. ही अशी कीड लागलेले लोक आपल्या आजूबाजूला राहिले ना राम, तर आपल्या नशिबात येणाऱ्या चांगल्या गोष्टी सुद्धा आपल्यापासून दूर निघून जाते. स्वतःच्या बुडाखाली किती बी अंधार असू द्या, पण दुसऱ्याच्या आयुष्यात तोंड खुपसून त्याच्या संसाराची राख रांगोळी करायला हे सोडणार नाही. <laughs> आणि कमाल बी बघणार राम, त्याला ह्याच्यातच आनंद मिळतोय. कोण देते त्याला असलं घर बुडाव मंत्र काय माहित. चल येतो मी.
अरे श्याम भाऊ इकडे दे ना भाऊ हातात हात. ते बघा रे, आताच हातात हात देणार गेले, लग्न झाले ना, काय हातात हात देणार आहे?
देतो की भाऊ, त्याला काय.
बस मग.
मग श्यामदा लग्नाचं कुठपर्यंत आले? आले आले, जवळ आले.
भेटली का पोरगी?
अरे बघणं चालू आहे म्हणाले की.
अरे सांगोल भाऊला लग्नाला पोरगी लागते म्हणून.
माझ्याकडे कॅप आहे बघ, त्याच्यावर एक से बडके एक पोरी आहेत बघ. त्या बापाला सांगून तुझं लग्न करून टाकायला होतो.
खरं म्हणाला की?
खरं रे.
मग श्यामदा विचारून बघ बाबाला.
आणि मान हलवलास काय? बापाला थांबतोस काय मंडपामध्ये?
ए मजा घेऊ नका बे श्यामभाऊची.
सॉरी भाऊ, सॉरी सॉरी.
चला येतो मी.
अरे बस की.
नाही नाही येतो नाही नाही येतो, सोड.
दादा बस.
चल की ग माय लवकर. थांब की ग, तू तिकडेच बघ.
आणते इकडं. काय एवढं संडासाच्या डब्यामध्ये मुंडकं टाकून बघायला?
संडासाचा डबा तयासाठी असेल, माझ्यासाठी तर पहिल्या प्रेमाचा शिक्का होय की.
शिक्का?
हा मग, अगं याच्यामुळे तर आपल्या कितीतरी गाठी बिटी झाल्या ना, नाहीतर असल्या दुष्काळी गावात जागा तरी आहे का भेटायला?
हा हा, पण तू जास्त बोलत जाऊ नको बरं.
का?
कधी कधी मला वाटते त्या श्याम्यासारखं तू अभि फ्यूज उडून जाते की काय.
हम्म, काही बी.
पण तसं का बरं करते रे त्यांना?
ते कसं आहे ना, आपल्यासारख्या गाठी बिटी होईनात का त्याच्या, म्हणून तसं करतय ते.
काठी भेटी म्हणजे?
गाठी भेटी म्हणजे
चल की ग मा लवकर. हो हो आले आले, मी येते हा. लई वेळ झालाय, बाबा बोंबलतील.
पिंके.
हा रडकं तोंड करू नकोस, भेटूत नंतर.
दमाना ना भाऊ.
काय म्हणलास?
दमाना म्हणलं.
लागली तुला गाडी?
नाही, तुम्ही तुम्ही पडसान म्हणलं.
लागली का? पडसाल जेव्हा मया घरची इज्जत रस्त्यावर काढलास ते विसरलास का?
अहो ते मिटलं ना भाऊ ते आता.
तुझ्यामुळं मया बहिणीच.
पम्या.
सरळ.